हॅलो क्रिकेट प्रेमींनो, आजची बातमी आहे ती क्रिकेटपटू हिटमॅन रोहित शर्माची. तुमचा विश्वास बसणार नाही, मात्र त्याने तब्बल 20 किलो वजन कमी केलंय. T20 मधून आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्त झालेला रोहित आता वन डे मध्ये धमाल करायला सज्ज झालाय. बंगळुरूच्या BCCI centre of excellence मध्ये ब्रॉन्को टेस्ट पास करून त्याने टीकाकारांची तोंड बंद केलीत. विमानतळावरचा त्याचा व्हायरल व्हिडिओ पाहून चाहते थक्क झालेत. चला तर जाणून घेऊयात हिटमॅनचा फिटनेस फंडा. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. भारतीय टीमचा हिटमॅन रोहित शर्माचा नवा लुक पाहून सर्वजण अवाक झालेत, कारण त्याने चक्क 2-4 किलो नव्हे तर तब्बल 20 किलो वजन घटवलंय, तेही 38व्या वर्षात. फिटनेस विषयावरून रोहित शर्मा नेहमीच चर्चेत राहिला, त्यामुळे त्याच्या खेळण्याबाबत प्रश्न उपस्थित केले गेले. रोहित शर्मा भले T20 आणि कसोटीतून निवृत्त झालाय, मात्र वन डे मध्ये तो खेळतोय. रोहित शर्माचा फिटनेस नेहमीच चर्चेत राहिलाय. काही महिन्यांपूर्वी रोहितच्या फिटनेस बाबत चाहत्यांनी ट्रोल केलं. बेली फॅट वाढलाय, 2027 वर्ल्ड कप पर्यंत तंदुरुस्त राहशील का असे प्रश्न करण्यात आले होते. मात्र या टीकाकारांना रोहितने शब्दांनी नव्हे तर कृतीनं उत्तर दिलंय. बंगळुरूच्या BCCI सेंटरमध्ये त्याची ब्रॉन्को टेस्ट झाली. या टेस्टमध्ये तो उत्तीर्ण झाला आणि अजूनही आपण टॉप फॉर्ममध्ये असल्याचं दाखवून दिलं. आता तो स्लिम ट्रिम दिसतोय. त्याचा हा नवा फोटोही व्हायरल झालाय. क्रिकेट प्रेमींनो, त्याने केवळ वजनच कमी केलं नाही तर कमबॅकची दावेदारीही केली आहे. रोहित म्हणजे हिटमॅन. सध्या तो भारतीय टीमचा वन डे कॅप्टन आहे. भारताची ऑस्ट्रेलियाविरुद्ध वन डे मालिका होणार आहे, यासाठी हिटमॅन सज्ज झालाय. आता पाहूयात ब्रॉन्को टेस्ट म्हणजे काय. ही एक फिटनेस टेस्ट आहे. यात धावणं आणि स्टॅमिना तपासला जातो. रोहित या टेस्टमध्ये यशस्वी झालाय. वयाच्या 38व्या वर्षी 20 किलो वजन कमी करणं सोपं नाही, पण रोहितने डाएट, वर्कआउट, जिद्द आणि मेहनतीने ते शक्य केलं. त्याचा हा नवा लुक पाहून रोहित तू आमचा हिरो आहेस असं चाहते म्हणालेत. रोहितने त्याच्या या प्रयत्नातून क्रिकेट हा केवळ खेळ नाही तर जीवनशैली आहे असा संदेश दिलाय. रोहित दादा, तू कमाल आहेस. 20 किलो कमी करून तू दाखवलंस की हिटमॅन कधीच रिटायर होत नाही. वन डे वर्ल्ड कप साठी तू सज्ज झाला आहे. आता प्रेक्षकही तुझी दर्जेदार खेळी पाहण्यासाठी उत्सुक आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.